सध्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचं सत्र वेगानं सुरू झालंय, म्हणून या व्यासपीठावरून आज मात्र एक विनंती करून जातो. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आजपर्यंत प्रत्येकाची, या भारतवासीय प्रत्येक माणसाची एकच अपेक्षा आहे की काहीही झालं तरी आपला भारत देश हा महासत्ता झाला पाहिजे. अब्दुल कलामांचं स्वप्न होतं हा देश महासत्ता झाला पाहिजे, आणि हा देश महासत्ता तेव्हाच होईल जेव्हा खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली खेडी घडल्याशिवाय खऱ्या अर्थानं महासत्तेचं बीज होणार नाही. कारण महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, जैसे मूळ सिंचिते सहजे शाखा पल्लव संतोषजी. जर मुळाला पाणी घातलं तर झाडाची पानं फुलं प्रफुल्लित होतात. मूळ महत्वाचं आहे.
सिंचन करिता मूळ वृक्ष ओलावे सकळ, वृक्ष ओलावे सकळ, वृक्ष ओलावे सकळ. वृक्ष ओलावे सकळ, वृक्ष ओलावे सकळ. सिंचन करिता मूळ, सिंचन करिता मूळ वृक्ष ओलावे सकळ, वृक्ष ओलावे सकळ, वृक्ष ओलावे सकळ. वृक्ष ओलावे सकळ, वृक्ष ओलावे सकळ.
एकदा जोरदार करून टाळ्या आमचे सगळे स्वर गंधर्व आणि ताल महर्षींसाठी झाल्या पाहिजेत. लक्षात घ्या महाराज, जर मुळाला पाणी असेल तर झाडाची पानं फुलं प्रफुल्लित होतात. मग त्याचप्रमाणे भारत देशाचं मूळ जर काय असेल ते म्हणजे आपले ग्रामीण खेडी आहेत. आणि सध्या जोपर्यंत आपलं गाव घडत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं पाहिलं तर तालुका घडणार नाही. जोपर्यंत तालुका घडणार नाही तोपर्यंत जिल्हा घडू शकत नाही, आणि जोपर्यंत जिल्हा घडणार नाही राज्य घडणार नाही, आणि राज्य घडत नाही तोपर्यंत देश महासत्ता होणार नाही. पण आता सध्या जर आपण पाहिलं, आजूबाजूला जर नीट नजर टाकली तर ज्या राजकारणातून देशाचा विकास व्हायला हवा, खऱ्या अर्थानं मी कोणताही पक्ष किंवा राजकीय नेत्यावरती नाही, पण माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो तुम्हाला एक हात जोडून मात्र विनंती करून जाणार आहे. कारण सध्याच्या काळात अराजकीय स्वरूपातून निर्माण झालेल्या आमच्या कार्य अर्धवट कार्यकर्त्यांमुळे सुद्धा गावागावांचा एकोपा खऱ्या अर्थानं नष्ट होतोय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि जर आमचं गाव घडवायचं असेल, आता खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत election आलेले आहेत, पण त्या election येत असताना लक्षात ठेवा महाराज, गाव हे हाताच्या पाच बोटांसारखं असतं. खऱ्या अर्थानं प्रत्येक गावात त्या अंगठ्यासारखी काही माणसं असतात ज्यांची ओळख आमदार, खासदार, नगरसेवक, मुख्यमंत्र्यापर्यंत असते. हे सकाळी सहा वाजता गावातून जातात तर संध्याकाळी अकरा वाजता काम आवरून गावात येतात. काही माणसं प्रत्येक गावात त्या बोटासारखी असतात. त्यांना रात्रंदिवस एकच वाटत असतं, आपलं गाव घडलं पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे, गाव स्वयंपूर्ण झालं पाहिजे. रात्रंदिवस त्यांची तळमळ यासाठी चालू असते. प्रत्येक गावात त्या मोठ्या बोटासारखी काही माणसं असतात आणि ती प्रत्येक गावात सगळ्यात जास्त असतात. ते विरोधक असू द्या, सत्ताधारी असू द्या, सगळ्यांना एकच सांगतात, तुम्ही चला पुढं, आम्ही हाय तुमच्या मागे.
ही प्रजाती प्रत्येक गावात जास्तच आढळते. काही या बोटासारखी असतात, गावात राम नाही म्हणून शेतात राहायला निघून जातात, आणि काही या करंगळीसारखी असतात, गावात राम नाही शेतात राम नाही म्हणून तिकडं संभाजीनगर M I D C Walunj M I D सीकडे जातात. पण खऱ्या अर्थाने याला मात्र वाटत असतं आपलं गाव घडलं पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे, गाव स्वयंपूर्ण झालं पाहिजे. पण याला पक्क माहीत असतं हा हाताशी येत नाही तोपर्यंत गावचा विकास होणार, कारण निधी सगळा इथून येणार आहे. म्हणून तो त्याला भेटायला येतो. गाव कसं घडलं सुंदर, हा कसा आहे, तुम्ही चला पुढं, आम्ही हाय तुमच्या मागं. तो आला. यानं विचार केला वस्तीवर काय राहतोय, गाव घडतंय, चला गावात, तोही आला. शेवटी यानंही विचार केला वाळुंज एम I D C मध्ये काम करा, दर गुरुवारचं दोन हजाराचं डिझेल टाकून बायकोला भेटायला भांडगावला या, आपलं गावच एवढं सुंदर घडतंय, चला गावात जाऊ. तोही आला. आणि मग मात्र वज्रमूठ तयार झाली. ही वज्रमूठ या सप्ताहाच्या निमित्त दत्तात्रय भगवान परमात्म्या चरणावरती विनंती करतो की अशीच आपली एकसंध राहो, ही मात्र आपल्या सर्वांच्या चरणावर या ठिकाणी प्रार्थना करतो. कारण जर आपल्या गावची एकी अबाध्य राहिली तर मला वाटतं जशी सप्ताहाला आपली एकी असते तसे राजकीय भूमिकेतून ज्या दिवशी एकी गावागावात निर्माण होईल, गावातल्या राजकारणामुळं आज इतकं विध्वंसक स्वरूप निर्माण झालंय. कारण आपण मधल्या काळात जर पाहिलं तर राजकारणातून काही गावं आम्ही अशी कीर्तनाला गेल्यानंतर पाहिली, लहान लहान लेकरं तळ्यात टाकली, लहान लहान लेकरं विहिरीत टाकल्याची प्रकरणं सुद्धा राजकारणाच्या आतताईपणामधून घडतायत. शोकांतिका आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर गावातलं राजकारण, कारण वरचे नेते कधी आपले पंख बदलते सांगता येत आणि कोणत्याही विमानाच्या पंखात बसतील सांगता येत. कारण खऱ्या अर्थानं पाठीचा कणा नसलेली राजकारणातली नेते मंडळी कधी कोणत्या पक्षात उडी मारतील आणि कधी कुठं जातील हे कुणाला काही सांगता येणार. पण त्यामुळे मात्र संपला जातो, त्रासला जातो आणि आपल्या मूळ आयुष्यापासून बाजूला भरकटतो. तो गावागावातला सामान्य कार्यकर्ता असतो. आणि या सामान्य कार्यकर्त्यानं उभ्या आयुष्याचं रान करून तो आपल्या जवळच्या मित्रांबरोबर रात्रंदिवस ज्याच्याबरोबर राहिलाय, रात्रंदिवस शाळेमध्ये एका पाठीवरती लिहिलंय, तेच मित्र फक्त राजकारणाच्या खऱ्या अर्थानं नपुंसक खेळामधून खऱ्या अर्थानं एकमेकांचे कट्टर वैरी बनत असतील तर त्या राजकारणातून आम्ही घेतोय काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्या तरुण मित्रांना विनंती करतो, रात्रीच्या बारा वाजता तुम्ही ग्रामपंचायत election ला फिरत असता, रात्रीच्या बारा वाजता बॅनर लावायला धावता, पण ते बॅनर लावल्यानंतर तुम्हाला काय मिळतं? आजपर्यंत सर्वसामान्य कार्यकर्ता आमदार झाला, आजपर्यंत सर्वसामान्य कार्यकर्ता खासदार झाला, असं कधीच घडत नाही. वाक्य थोडं कडू आहे, पण आमदाराचा मुलगाच आमदार होत असतो आणि खासदाराचा मुलगाच खासदार होत असतो. ही पूर्वंपार काळापासून आपल्याकडे चालत आलेली पद्धत आहे. आणि सामान्य कार्यकर्ता हा फक्त पोह्यांमधील कढीपत्त्यासारखा असतो, फक्त चवीसाठी वापरला जातो. election संपलं, अलगद बाजूला फेकला जातो आणि शेवटी त्याच्या आयुष्याची माती होऊन जाते. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण कढीपत्ता कधीच तुम्ही ताटात पाहत नाही, तो नेहमी खरकट्या ताटांमध्ये दिसतो आणि शेवटी ती शेवटी कार्यकर्त्यांची अवस्था होते शोकांतिका आहे. आणि आज जर पाहिला गेलं तर अशा खऱ्या अर्थ कार्यकर्त्यांमुळं, बरं मला सांगा, ढाब्यावर चार दिवस तो जेवायला घालतोय, चार दिवसाचं जेवल्यानंतर काय खाताय तुम्ही?
कोंबड्यांमध्ये खऱ्या अर्थानं आयुष्याची माती करतोय. कोंबडी काय खाते हो? सेंटो फ्रेश असा कोणता लॉलीपॉप हो का पार्लेचं बिस्किट खाते ती? एक दिवस सकाळी मोकळ्या मनानं कोंबडीच्या मागे फिरा जरा चौकात, ती काय काय खाते, कोणता केक खाते, सगळ्याचा बारीक अभ्यास करा. ती जर आपण खात असू तर आपण काय खातो याचाही विचार करा. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, खऱ्या अर्थानं राजकारण करू नये या मताचा मी नाही महाराज. तुमचं election असेल ना, एकमेकांच्या मागे भक्कमपणे उभं राहा, पण ज्या दिवशी निकाल लागला ना त्या दिवशी सगळं विसरून जर तुम्ही एकमेकांच्या हातात हात घेऊ शकलात तर मला वाटतं यापेक्षा सुंदर राजकारण कोणतं नसेल. आणि वरती सगळं हेच चाललंय, लढतोय ते फक्त खाली. आणि आपल्या आईबापांनी आपल्याला जन्माला यासाठी नाही घातलं की दुसऱ्याची भांडी घेऊन पळा आणि दुसऱ्याची धुनी धुवा. कारण लक्षात घ्या, शोच्या झाडासारखा कार्यकर्ता नेते मंडळी ठेवत असतात. त्याला खऱ्या अर्थानं वाढायला लागला की छाटायचं कामही केलं जातं, त्याला पाणी तर घातलं जातं. तो वाढला पाहिजे पण मोठा नाही झाला पाहिजे, तो जागेवर फक्त शोचा घरात राहिला पाहिजे. एवढाच कार्यकर्त्यांचा वापर आहे. कार्यकर्ते म्हणून लढण्यापेक्षा आपल्या आईबापाचे खऱ्या अर्थानं लेकरं म्हणून आयुष्यात एवढी मोठी कमाई करा, एवढं मोठं घडा की उद्या नेत्याच्या मागे तुम्हाला पळायची गरज पडणार नाही, नेते तुमच्या मागे पळल्याशिवाय राहणार नाही, असं स्वतःचं कर्तृत्व घडवा. हाच खऱ्या अर्थानं तुम्हाला या सप्ताहाच्या निमित्तानं उपदेश आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरपंच निवडताना हात जोडून, खऱ्या अर्थानं आपल्या गावात सगळं आलबेल आहे, पण आज महाराष्ट्राच्या मातीतले election आहे म्हणून एक गोष्ट सांगतो, सरपंच कधीही आकस धरणारा नसावा. election पुरतं राजकारण कोणत्याही गावात जा असावं आणि ते असतंच महाराज, त्यात काही चुकीचं नाही. पण त्या राजकारणानंतर हा माझ्या पॅनलचा नाही म्हणून त्याची कामं मात्र रखडून धरणारा नसावा. कधी गावातली भांडणं वाढली तर ती मिटवणारा असावा, ना की त्यात तेल टाकणारा असावा. तिसरी महत्वाची गोष्ट जर पाहिली तर खऱ्या अर्थानं सरपंच हा दारिद्र्यरेषेखालच्या प्रत्येकाला, मग खऱ्या अर्थानं आपल्या गावामध्ये इंदिरा आवासचं घर असेल, घरकुल योजना असतील, या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणारा असावा. खऱ्या अर्थानं चौदावा वित्त आयोग एकत्र येऊन खाणारा नसावा, तर खऱ्या अर्थानं तो समाजाच्या कल्याणासाठी वापरणारा असावा. कोणत्याही पदावरती फक्त आपल्या घरातली माणसं बसवणारा नसावा, तर सगळ्या गाव आपलं घर आहे असं समजून गावचा विकास साधणारा असावा. कधी आपल्या मुलांना ढाब्याची पायरी चढून त्यांचं आयुष्य बर्बाद करणारा नसावा, तर मंदिराच्या आत आणून खऱ्या अर्थानं टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये त्यांच्या गळ्यात माळ घालून त्यांचं आयुष्य घडवणारा असावा. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आपल्या गावच्या विकासासाठी गावातच राहणारा असावा. एवढ्या गोष्टी जर आम्ही पाळल्या तर आयुष्य घडल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं याला जर दोषही कुणाचा असेल, आपलाच आहे. म्हणून इथून पुढे तरी महाराष्ट्राच्या माती शंभर टक्के मतदानच्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये व्हायला सुरुवात होईल, गावं घडल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या गावात जी एकी आहे ही सप्ताहाच्या निमित्तानं अशीच राहू द्या, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जे खऱ्या अर्थानं आपलं आयुष्य असं घडवा, तुका म्हणे एका मरणची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे, या न्यायाप्रमाणे छत्रपती शिवरायांचं आयुष्य घडलं असं आपलंही आयुष्य घडावं ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.